मध्ये सगळं कासेगाव मौजे कासेगाव तालुका गट नंबर अकरा सत्तेचाळीस ऑब्लिक चार क्षेत्र एकोणीस पॉईंट पस्तीस, गट दुसरं एकोणीसशे सत्तेचाळीस पै ऑब्लिक सहापैकी एक हेक्टर, अकराशे सत्तेचाळीस ऑब्लिक आठपैकी एक पॉईंट पंधरा एक पॉईंट पंधरा असं एकवीस पॉईंट एक्कावन्न हेक्टर हा पहिला टप्पा मौजे कासेगाव येथे होत आहे. त्याच्या चतुर्सीमासुद्धा या गॅझेटमध्ये या निमित्तानं दिलेले आहेत. मी एम I D सीचा जो पाठपुरावा केला, त्या पाठपुरावा करत असताना या निमित्तानं मी दिलेली पत्र आणि त्याचा पाठपुरावा, या प्रत्येक पत्राचं म्हणजे मी दिलेली पत्र, त्याच्या झालेल्या मिटिंग, मिटिंगला झालेली मिनिट्स, शिवाय हाय पॉवरला झालेली हाय पॉवर कमिटीमध्ये जी मान्यता आपल्याला मिळाली, त्या मान्य कुठल्या कुठल्या एम I D सीला त्या हाय पॉवरमध्ये मिळाली, या सगळ्यांचा उल्लेख आपल्या पंढरपूरच्या एम I D सीचा यामध्ये आहे. त्यावेळेच्या हाय पॉवर कमिटीमध्ये चारमोशी, आपली पंढरपूर अशा अनेक एम I D सीना त्यावेळेला मान्यता मिळालेली आहे. चिंचोली आपल्या मोहोळ तालुक्यातली या निमित्ताने मिळालेली आहे. त्याच्यानंतर बैठक आयोजित करण्याचं पत्र आहे. शिवाय ही कालची जी अधिसूचना आहे, या अधिसूचनेचं पत्र काल या निमित्तानं आपल्याला मिळालं आहे. आणि त्याच्यानंतर काल जी शेवट या एम I D सीच्या मंजुरीचा असतोय, राज्यपालाच्या आदेशानं हा गॅझेट या निमित्तानं झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना गोड बातमी या गॅझेटच्याद्वारे या निमित्तानं मिळाली.
मी दादा, ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये पाठपुरावा करून एम I D C मंजूर केली. ह्याच्या अगोदर पंधरा वर्ष नानांनी सत्ता भोगली, परिचारकांनी पंचवीस वर्ष भोगली, तर ह्याला काय इच्छाशक्ती कमी पडल्यासारखं वाटते की काय अगोदर?
मी सुरुवातीलाच सांगितलंय की जुन्या ह्याच्यावरती आपण बोलून, कारण आपण केलेल्या विकास कामाला विकास कामाचाच आढावा वाचता वाचता आपल्याला नाकेनऊ आहे. शहरातले असणारे रस्ते आहेत, आरोग्य, आज पंढरपूरमध्ये आनंदाची बातमी आहे की एक हजार बेडचं, परवाच मी सांगितलं की मी दोनशे बेडचं, म्हणजे आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे, हे कॉटेज हॉस्पिटल दोनशे बेडचं मी मंजुरी आणली. आणि कॉटेज हॉस्पिटलची मंजुरी आणत असतानाच परवा माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आल्यानंतर आरोग्यमंत्री मी आणि माननीय मुख्यमंत्री त्यावेळेला आढावा घेत असताना मी सांगत होतो की हजार लाखो भाविक आमच्या पंढरपुरात येतात. लाखो भाविक येत असताना तुम्ही प्रत्येक वारीला दहा कोटी वीस कोटी याच्यावर पन्नास कोटीपर्यंत खर्च करता. त्यापेक्षा साहेब आम्हाला एकदाच इथं मोठं हॉस्पिटल जर दिलं तर नक्कीच याचा फायदा होईल. तर केंद्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंढरपूरमध्ये हजार बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी होणाऱ्याचं सुद्धा गॅझेट या निमित्तानं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि हजार बेडचं हॉस्पिटल सुद्धा या पंढरपूरमध्ये होणार आहे.
त्याला जोडून मेडिकल कॉलेज होईल.
मेडिकल कॉलेज कुणाचं असणार?
चारशे बेड लागतात म्हणजे
गव्हर्नमेंटच्या आधिपत्याखाली. खरं म्हणजे हे हॉस्पिटल होत असताना, म्हणजे आज एम I D सीचा विषय आहे पण आपण विचारलंय, पण हे हॉस्पिटल होत असताना खरं म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे विभाग आपण या निमित्ताने केले पाहिजेत. कॅन्सरचे पेशंट आपल्या परिसरात भरपूर प्रमाणात या निमित्तानं होतात, तर त्यासाठी सुद्धा कॅन्सरचं निदान व्हायला पाहिजे, याकरिता त्या हॉस्पिटलमध्ये तरतूद व्हावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी मी या निमित्तानं करतोय. आणि नक्कीच त्या हजार बेडच्या हॉस्पिटलमध्ये त्या या अशी किंवा आपल्या सगळ्यांच्या अजून त्याला काय आपल्याला सुचवायचं असेल तर ते आपण त्यामध्ये सुचवू.
दादा, ह्या एम I D सीसाठी एकावन्न एकवीस एकर जमीन संपादित होते पहिल्या टप्प्यामध्ये. एकूण संपादनाचं क्षेत्र किती असणार आणि किती विस्तार आवश्यक?
साडेतीनशे एकराचं क्षेत्र संपादित होणार आहे. रेल्वे रुळामुळं दोन त्याचे तुकडे जमिनीची पडलेली आहे. पहिला टप्पा आपण आत्ता करतोय, दुसरा टप्पा करत असताना त्याच्यावरती असणारा ब्रिज, रेल्वे रुळावर असणारा ब्रिज, ह्या एम I D सीतून त्या एम I D C जायला मोठा ब्रिज होणार आहे. तो ब्रिज करून त्या एम I D सीमधून भवाळी साईडला जे हे होणार आहे, म्हणजे ती पलीकडची जमीन होणार आहे, त्या पुलामुळं दोन्ही M I D C connect होणार आहे. आणि तिथून मोठा म्हणजे आता जसं आपण हा आपला रस्ता जो आहे, म्हणजे सातारा रोड असेल किंवा हा मोठा रस्ता जे आहे, तशा मोठ्या प्रमाणात रस्ता त्या एम I D सीतून टाकळी गावातून आपल्या या कासेगाव बायपासला जोडण्याचं काम आपण करतो.
दादा, त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी हे हजार बेडचं हॉस्पिटल होऊ नये अशी एक भावना होती. त्याच हेतूने दुसरीकडे जागा संशोधन केली जाते असं एक समजतंय.
हजार बेडचं हॉस्पिटल म्हणजे आज एन आर एच एमच्या नियमानुसार त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी त्याला मोठी जागा लागणार आहे.
कृषी विभागाची जमीन त्यासाठी मागितली जाते असं समजतं.
त्याची पाहणी करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याची जागेची पाहणी अंतिम झाल्यानंतर आपल्याला सगळ्याला कळून येते.
दादा, राजकीय प्रश्न घेतो तुमच्यासाठी. कमिटमेंट बद्दल आपण एक काहीतरी बोलला होता पत्रकारांशी, परिचारकांची तुमची काय कमिटमेंट होती आणि ती तुम्ही योग्य वेळी सांगतो.
कमिटमेंट काय दोन हजार एकवीसला.
आता ही योग्य, हे राजकीय उद्योगाची योग्य वेळ आहे.
खरं म्हणजे आज एम I D सीचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर शंभर टक्के मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्यासमोर शंभर टक्के येतील. काही जरी झालं तर आपल्यासमोर मी सांगेन.
पण दुसरा एक प्रश्न आता फक्त, त्यांनी पण आता ते तुमच्याच पक्षामधले आहेत आणि त्यांनी विधानसभेचं पूर्ण बिगुल फुंकलेलं आहे आणि काल त्यांच्या पोस्ट सुरू आहेत की आता आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे म्हणून. तर जे आपल्याबरोबर दोन हजार एकवीसला होते ते आता दोन हजार चोवीसला नसणार आहेत. मात्र ह्या योजना तुम्हाला तारतील असं वाटतंय? चोवीस गावची पाणी योजना असेल किंवा एम I
पहिला प्रश्न तुमचा आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये म्हणजे कुणी उमेदवारी भरावी कुणी नाही भरावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गावाभेट घेणं, रोज इथंच भेटत बसणं हा असेल तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमदारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीतून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील विकास कामाला किती पैसा आणला जातो, खासदारांनी संसदेतून म्हणजे दिल्लीतून आपल्या लोकसभेला किती आणला जातो, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी त्या नगरपालिकेच्या तिजोरीतून त्यांच्या प्रभागा वार्डामध्ये किती पैसा आणला जातो, किती विकास कामं केली जातात, तर याकडे खरं म्हणजे आज लक्ष द्यायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं गेलंय. मला म्हणजे खरं म्हणजे राजकारण न करता एक विकासकारण या मतदारसंघाचं करायचं होतं, माझं स्वप्न होतं. मला जनतेवरती शंभर टक्के विश्वास आहे आणि मला खात्री आहे की जनता शंभर टक्के या विकास कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप मारल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.
दादा, असा एक प्रश्न आहे की तुमच्या पक्षाच्या नेत्यांच्या परवानगीनंच आम्ही निवडणूक लढवतोय, लढवणार आहे आणि असं काहीतरी
काय बोलावं याचंही स्वातंत्र्य आहे महेशराव.
खासदार खासदार प्रणिती शिंदे यांनी लाईव्ह शो मध्ये पेटवापेटवीची भाषा केली आहे, त्यांच्यावर म्हणजे तसं लाईव्ह शो मध्ये बोलताना ते दिसत आहे, काय वाटतं तुम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दल?
खरं म्हणजे आपले खासदार प्रणितीताई त्या खरं म्हणजे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. ज्या पद्धतीनं हे खरं आपण लोकप्रतिनिधी आहे तर या ठिकाणी आपली जनता ही गुन्ह्यागोविंदाने नांदली पाहिजे, सुखाने नांदली पाहिजे, याकडे खरं तर आपण लक्ष दिलं पाहिजे. पण अशा पद्धतीचे या ठिकाणी उद्गार करून या निमित्तानं खरं म्हणजे आज बरीचशी का कालच्यापासून म्हणजे मला फोन पण यायला लागले की बऱ्याचशा लोकांनी त्यांना जी मतं दिली ती लोकं आज सांगू लागले की आम्ही मतं देऊन चूक केली तर काय, अशा पद्धतीची भावना या मतदारसंघातून निर्माण होऊ लागली आहे. आणि अशा पद्धतीची स्टंटबाजी करणं हे मला योग्य वाटत नाही. जेणेकरून समाजा समाजामध्ये जर भांडणं लावण्याचा प्रयत्न असेल तर हे लोकप्रतिनिधींनी करू नये. या या आपल्या मार्फत या ठिकाणी मी ताईंना सुद्धा हा सल्ला देतो.
अनेक लोकप्रतिनिधी जरांगे पाटलांना भेटतात.
महायुतीचा महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी एम I D सीचं मंजूर मंजूर झालंय अशी चर्चा सध्या पंढरपूर शहरात सुरू आहे. काय वाटतं?
माझा प्रश्न समजला.
महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी एम I D सीची मंजुरी मिळाली आहे अशी चर्चा पंढरपूर शहरातून सुरू आहे.
निवडणुकीच्या तोंडावर
या एम I मी ज्या वेळेला प्रयत्न करतो त्या मी
निरेटिव्ह कशाला म्हणतात?
नाही, त्याचं बरोबर आहे.
ह्या एम I D सीची ज्या वेळेला मी प्रयत्न करत होतो, पहिलं पत्र पंधरा सात दोन
हे आणलंय त्यांनी
हा विकासासाठी म्हणायचं माहिती.
हजार बावीसला दिलं, त्यावेळेला काही निवडणूक नव्हती किंवा होणार नव्हती किंवा काही नव्हती. त्यावेळेच्या प्रयत्नाला आज यश आलं. आणि प्र हे जर अगोदर जरी प्रयत्न केले असते तर हे मागच झालं असतं. मी केल्यानंतर ही निकषात बसत नाही, अमुक नाही, तमुक नाही, हेच सगळं आपल्याला सांगण्यात आलं. पण ज्या वेळेला झालं त्यावेळेला जर अशी वाक्य जरी यायला लागली तर या असल्या गोष्टीला मी काही शंभर टक्के भीक घालणार आहे. नॅरेटिव्ह पिरेटिव्ह या असल्या गोष्टीला काही भीक शंभर टक्के घालणार.
निधीसाठी अनेक आमदारांचं निधी मिळत नाही म्हणून नाराजी व्यक्त केली, मात्र तुम्ही अं, मागे असेल किंवा एम I D साठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आणला, तर विशेष मुख्यमंत्र्यांचं तुमच्यावरती लक्ष आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे, मुख्यमंत्र्यांचं विशेषतः.
दादा गमतीचा एक प्रश्न.
माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी चांगलं विशेष करून लक्ष आपल्या मतदारसंघावर आहे की आज आलेल्या निधीवरनं आपल्याला सगळ्याला शंभर टक्के ते जाणवत असत. आणि सर्व महायुतीतले सर्व नेते मंडळी या जे आपणही आपले संबंध या आपलाही आपण दिलेला जो लोकप्रतिनिधी हेही संबंध त्याच पद्धतीने टिकवून ठेवून जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या तिजोरीमधनं या पंढरपूर मंगळवेढ्याच्या जनतेसाठी इथल्या विकासा विकास कामासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी आज करतोय. आणि एवढा निधी आणून सुद्धा या ठिकाणी तुम्ही जर मला विचारलं तर मग विकास झाला का, तर माझं उत्तर त्याला एकच आहे की अजूनही विकास झालेला नाही. कारण गेल्या कित्येक वर्षाचा स्वातंत्र्य मिळून आपल्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, हा गेल्या कित्येक वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. आणि एवढा आज जवळजवळ तीन हजार कोटीचा आणि हजार कोटीचं जर हॉस्पिटल धरलं तर चार हजार कोटी म्हणजे तीन हजार कोटीचा निधी सध्या आपल्या मतदारसंघात येतोय. एवढा निधी येऊन सुद्धा आपल्याला या निमित्तानं तेवढी विकास कामं शंभर टक्के पूर्ण करता आली नाहीत. अजून आपल्याला विकास कामं करण्याची गरज या मतदारसंघात आहे. अजून कामं बरीचशी पेंडिंग आहेत, ती विकास कामं सुद्धा या ठिकाणी मला खात्री आहे जनतेला त्या विकास कामाची शंभर टक्के गरज आहे आणि त्या विकास कामं करण्यासाठी जनता शंभर टक्के पुढच्या वेळेला सुद्धा मलाच या ठिकाणी ही करल याची खात्री या निमित्तानं देतो.
दादा तुम्ही आता दादा दादा हे यार विषय दोन
जरांगे पाटील जरांगे पाटलाचा मोठा परिणाम हा लोकसभेला दिसून आला, पंढरपूर असेल किंवा माढा असेल. तुम्ही जरांगे पाटलांची भेट यापूर्वी घेतली होती का आणि आता घेणार आहे?
गंमत करू का
कसं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं तर शंभर टक्के मिळालं पाहिजे, परंतु हे आरक्षण मिळत असताना सर्व समाजाला घेऊन त्या ठिकाणी हे आरक्षण टिकाऊ आरक्षण पाहिजे. हे आरक्षण जे टिकणारं आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण आपल्याला मिळलं पाहिजे आणि नक्कीच आरक्षणाच्या बाबतीत शंभर टक्के आम्ही पाठीशी आहोत.
दादा? एक प्रश्न असा आहे, आता तुम्ही सांगितलं
जरांगे पाटलांची तुम्ही राहिले भेट घेतली.
भेट घेणार आहे का,
तुम्ही
अर्धवट राहिला प्रश्न.
घेतली का?
नक्की घेऊ की भेट भेट घ्यायला काय त्याला. आज शेवटी आंदोलन त्यांचं चालू आहे, आंदोलनाला भेट देणं आमचं लोकप्रतिनिधी म्हणून काम आहे आणि भेट देणार.
दादा, तुम्ही आता म्हटलं होतं की एम I D C होऊ नये म्हणून अनेक जणांनी प्रयत्न केले. कोण आहे ती समोर आली पाहिजे.
कसं आहे, एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये परत दुःख, ह्यानं अडवलं होतं, मी असं केलं, त्यानं अडवलं होतं, मी असं करणार, हे काय बोलायला
नाही नाही, द्यावं लागतं उत्तर ते.
बरं एक
नको.
नाही, तेवढं एक उत्तर द्यावं लागतं,
एक
आपल्याला
एवढं एक उत्तर देऊन टाका.
नाही
तेवढं एक द्या.
आपल्याला
नाही अजून एक अजून एक असं
नाव घ्या दादा, नाव घ्या.
आपल्याला एक आहे, विकास करायचा आहे, हे कुणी काही येऊ द्या,
दादा, ओ दादा, पण
ती लोक निवडणुकीच्या रिंगणात.
तुम्ही दिलेला लोकप्रतिनिधी हा खमके आहे, खंबीर आहे, तुम्ही कुठलीही काळजी करू नका.
हो तुम्ही
जे आपण त्या ठिकाणी जे ठरवलंय, ज्या विकास कामं करायचे आहेत ते शंभर टक्के आपण केल्याशिवाय सोडत नाही आणि सोडणार.
दादा तुम्ही आत्ता सांगितलं टाटा आहे, टाटा आणि बिर्ला येणार आहेत, पण ते माग माग कॅनडाचे एक उद्योगपती यायचे होते, ते आणणार का नाही तुम्ही?
अरे, आत उभा राहिले त्यांनी आम्ही पाठीमाग कशाला जातो सगळ्यांना विचारून. आता माझा प्रश्न आहे.
आज खरं म्हणजे तो उद्योग बऱ्याच दिवसातनं मंगळवेढ्यामध्ये अवताडे शुगर कारखान्याच्या जवळ तो उद्योग या निमित्तानं तो चालू झाला, बेरिंग बनवायचा.
होय,
त्यामध्ये जो बजाजला जे पार्ट जातात त्या बेरिंगसुद्धा बनवण्याचं काम प्रसाद कुलकर्णी म्हणून उद्योजक आहेत, मंगळवेढ्याचेच उद्योजक आहेत, तर त्यांनी सुद्धा तो उद्योग मोठ्या प्रमाणात मोठा उद्योग आहे. त्यांची पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडलाही फॅक्टरी आहे, दुसरी फॅक्टरी इथं या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये होते आणि तिथला सगळा माल हा बजाज आणि एक्सपोर्ट होणार आहे. की अशा पद्धतीच्या सुद्धा फॅक्टरी आपल्या मतदारसंघात येऊन आता काम करू लागले.
कॅनडाचे पैसे यायचे होते माग काहीतरी असं ऐकलं.
काय माहिती नाही,
पंढरपुरात पंढरपूर शहरातले नगरसेवक
कसं आहे, मी मागच सांगितलेलं आहे, मागच्या मुलाखतीतच मी सांगितलेलं आहे की एक एम I D C तर मंजूर झालेली आहे, दुसऱ्या एम I D सीला सुद्धा शुभेच्छा आहे. दोन दोन एम I D C झाल्या तर अनेक उद्योग या येतील आणि आपल्या तालुक्यातील युवकांना तर काम लागेलच लागेल, पण बाहेरच्या तालुक्यातल्या युवक सुद्धा या निमित्तानं आपल्या तालुक्यात येतील आणि आपलं सुद्धा अर्थकारण तालुक्याचं चांगल्या पद्धतीने भक्कमपणे होईल याची मला खात्री आहे.
पंढरपूर पंढरपूर
खरं म्हणजे आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला, मगाशी त्यांनी पण विचारला होता, परंतु हा प्रश्न विचारत असताना मी आपल्याला एवढी आज या निमित्तानं खात्री देतो की मी आज या ठिकाणी प्रयत्न करून पंढरपूर एम I D सीची जी मंजुरी केली आहे, जी एम I D C होणार आहे, त्या एम I D सीचं खरं म्हणजे मंगळवेढा एम I D C होऊ देणार, मंगळवेढ्यासारखी एम I D सीचं परिस्थिती होऊ देणार नाही.
नाही नाही, दुसरं रानबेलचा एक विचार, रानबेल.
या एम I D सीमध्ये शंभर टक्के आपण उद्योगच आणला पाहिजे आणि असे उद्योग आले पाहिजे की जेणेकरून चार लोकांच्या हाताला, चार कुटुंबाच्या, दहा कुटुंबाच्या हाताला काम लागेल, अशा पद्धतीचे उद्योगच या निमित्तानं आणले आणले जातात.
दादा, तुम्ही पण एकच आहे.
आता तारखा घेऊन
दादा
चाळीस वर्ष
बघू ना आपण सगळ्याच्या तारखा घेऊन
दादा
चाळीस वर्षाचे लोकप्रतिनिधी
सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री महोदय सगळ्यांची मी बोलणं झालंय, मला सगळेजण तारीख देतो म्हणजे, परंतु या निमित्तानं जे जे त्याच्या टायमिंग वेळेनुसार आपण करू.
मोठा कार्यक्रम
दादा
चाळीस वर्ष
मंगळवेढा एमआयडीसी
पंढरपूर
मागचं अपयश होतं का?
पण तुमच्या मतदारसंघात आहे.
म्हणजे चाळीस वर्ष एम I D C चौऱ्याऐंशी पासून एम I D C मागणी म्हणजे तात्या टेंगरे असल्यापासून आता आतापर्यंत आज मंजुरी मिळाली, चाळीस वर्ष कसं झालं, ही अपयश आहे का?
तात्यासाहेब डेंगरेंनी या निमित्ताने आवाज उठवला होता. खरं म्हणजे मी जुन्यापासून येत नाही मुद्दा, परत त्याला आपण प्रश्न विचारून त्याला कुठं खोडा टाकण्याचा प्रयत्न या निमित्तानं होऊ नये अशी सगळ्यांना विनंती आहे.
आहे की नवीन तर सांग.
आज आज आनंदाचा दिवस आहे.
दादा, तुम्ही मंगळवेढ्यामध्ये एमआयडीसी पण तुमच्याच मतदारसंघामध्ये आहे, पण तिथली परिस्थिती बघितली दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालं लोकांनी जागा तिथे अडवून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे येणारे नवीन उद्योग येत नाहीत, नवीन जे उद्योगपती नवीन तयार होत आहेत त्यांना जागा मिळत नाही.
परत परत त्यासाठी हो, मागची लोक म्हणतायत चॅनलवाले झाला असेल तर आम्हाला दादांशी बोलू.
त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात का? ती जागा
मी आपल्याला तेच सांगतोय की मंगळवेढा एम I D C सारखी मी पंढरपूर एम I D सीची अवस्था होऊ देणार नाही. कारण कारण तुम्ही मला प्रश्न जो विचारला त्याचं उत्तर मी अगोदरच दिलेलं आहे.
आहे त्याचं काय करणार?
कारण त्यामध्ये असणारी जी दुरावस्था आहे ज्या एम I D सीला, खरं एम I D C होणं म्हणजे सुरुवातीला त्याचे असणारे लेआउट, त्याला लागणारं पाणी, त्याला लागणारं विजेची क्षमता, अशा सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु मंगळवेढा एम I D सीची पन्नास टक्के जमीन त्या सौर ऊर्जेला गेली आणि त्या सौर ऊर्जेला चार बिहारी वॉचमॅन आता काम करतात. म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जमीन जादा गेल्यामुळं तिथल्या एम I D सीला लागणारं पाणी, तिथलं लागणारं सबस्टेशन, सबस्टेशन आता मंजूर मी केलंय, अजून काम चालू आहे त्याचं सबस्टेशन. म्हणजे एम I D C स्थापन कधी झाली, त्याला वीजच नसेल तर एम I D सीला काय उपयोग? तर आत्ता सबस्टेशन त्याचं मंजूर होतंय. कारण का की त्या सबस्टेशनला सबस्टेशनमधनं लागणारी जी वीज आहे तेवढ्या प्रमाणात कोण घेऊ शकत नाही, कारण तेवढी जागाच तिथे शिल्लक नाही. तर अशा पद्धतीची एम I D सीची किती जुना विषय आहे, त्यावेळच्या परिस्थितीमध्ये काय काय झालं काय नाही, वेळ आल्यानंतर त्याही गोष्टीचा उहापोह शंभर टक्के केला जाईल.
कॉरिडॉर कॉरिडॉरसाठी काय प्रयत्न करणार का?
पहिल्या टप्प्यात किती एकर आहे? पहिला
पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर आवश्यक आहे दादा, पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर आवश्यक आहे, त्यासाठी काय आपला पाठपुरावा राहणार?
आज एम I D सीचा विषय आहे, कॉरिडॉरचा विषय आपण काढलाय, पण तरीही मी सांगतो तुम्हाला, पंढरपूरमध्ये एक लक्षात घ्या, मंदिर परिसर वगळता मंदिर परिसरामधील सर्व लोकांना घेऊनच तो कॉरिडॉर केला जाईल. कॉरिडॉर म्हणजे खरं म्हणजे तुम्ही मंदिर परिसरच कॉरिडॉरचं होतं काय एवढंच तुम्ही लक्षात ठेवताय, परंतु मंदिर परिसर सोडून सुद्धा उपनगर आहेत, बऱ्याचशा गल्ली आहेत, बरेचशी वार्ड या निमित्तानं त्या वार्ड प्रभागामध्ये सुद्धा आज बऱ्याचशा ठिकाणी पिण्याचं पाणी या ठिकाणी नगरपालिकेला बऱ्याच ठिकाणी जात नाही.
गटरी नाहीत, रेन वॉटर सिस्टम नाही, या निमित्तानं इथले असणारे रस्ते दर्जेदार होत नाहीत. या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी, कारण हा मोठा आराखडा आहे, कॉरिडॉर म्हणजे हा मोठा आराखडा आहे. तर या आराखड्यातील मंदिर परिसरातला भाग सोडून हा शंभर टक्के बाहेरचा परिसर या निमित्तानं व्हायला पाहिजे, ही माझीही भावना आहे. परंतु बऱ्याचशा पत्रकार मित्रांना मी त्यावेळेला सांगत होतो, त्यावेळेला खरं तर ऐकायला पाहिजे होतं, मी विनंती करत होतो, परंतु त्यावेळेला जर आपण थोडं शांततेने घेतलं असतं तर परिसर बाजूला ठेवला असता. ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या तर आपण कॉरिडॉर त्या मंदिर परिसर सुशोभीकरण केलं असतं. मागण्या पूर्ण नाही तर मी त्यांच्या पाठीमागे राहिलो असतो, कॉरिडॉर होऊ दिला नसता. परंतु उपनगरातील असलेले रस्ते, ड्रेनेज, गटारी, इथले एस टी पी प्लॅन्ट आहेत, पिण्याच्या पाण्याच्या सिस्टम आहेत, तर या सगळ्या आपल्याला या ठिकाणी सुधारणा करण्यात आल्या असत्या. परंतु आता जरा थोडासा वेळ झाला आहे. जरी वेळ झाला तरी काय काळजी करू नका, सगळ्यांना घेऊन या ठिकाणी मंदिर परिसरातील सर्व लोकांना घेऊन, इथल्या जनतेला घेऊन त्यांच्या विरोधात कुठलेही पाऊल उचललं जाणार नाही आणि नक्कीच आपल्या शहराचा विकास शंभर टक्के केला जाईल.
पाणी प्रश्न सोडवला, एम I D C सोडवलाय, पुन्हा विरोधकाचं आव्हान वाटते का?
निवडणूक म्हटलं कुस्तीसारखं आहे, की कुस्ती धरली तर डाव प्रतिडाव हे होत असतं. त्यामुळं एकदा लंगोटा लावल्यावर काय त्याला पुढे हे करायचं आहे, त्या त्यावेळेला आव्हान बिव्हान ते त्यावेळेला बघू आपण.
परिचारक परिचारक कार्यालय आपल्या इथं मंजूर झालं होतं, पण ते ते कार्यालय तिकडे गेलं अकलूजला.
आता काय वाटतंय का तुम्हाला?
दुसरं पण परिवहन आरटीओ पंढरपूर
त्या आरटीओ कार्यालय हे जुना जुना विषय तुम्ही म्हणता,
हो, एकोणसाठचा नंबर दिला सुद्धा होता, हा प्रस्तावित आरक्षित
प्रस्तावित आहे.
एम एच पंचेचाळीस आपल्याला
एकोणसाठ मिळालं होतं, ते तिकडे गेलं.
बरोबर.
आता एकोणसाठ रिझर्व्ह आहे.
नंतर एकोणसाठ आपल्याला राखीव ठेवलं होतं.
जुन्या ह्याच्यावरती मला वाटतंय
एकोणसाठ आहेच की आता ते प्रस्तावित आहे की नाही?
कशाला तेढा आपण टाकत बसायला आपल्याला.
योग्य भूमिका आहे जुन्या ह्याच्यावर.
आता तुम्ही मला एवढं सांगा की परिवहन मंडळ कार्यालय पाहिजे म्हणून सांगा ना, आणून द्यायची जबाबदारी माझी. पण जुनं केलं नाही मग असं
अहो एकोणसाठ राखीव ठेवलंय पंढरपूरसाठी.
आहे आहे.
मागा ना तुम्ही, देते किती
तुम्ही मागणी करा, शंभर टक्के त्याचा पाठपुरावा करू. तुम्हाला माहित आहे मी एकदा बोललो शंभर टक्के केल्याशिवाय सोडणार
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मोठी रेग वाढायची, मोठी रेग वाढायची छोटी.
तुम्ही विधानसभेत एक मागणी केली होती, प्रश्न उपस्थित केला होता की पाचशे ते सातशे कोटी रुपये मागील पाच दहा वर्षात खर्च होऊन सुद्धा पंढरपूरचा विकास झाला नाही, त्याच्याबद्दल काय तुम्हाला उत्तर मिळाले का?
पैसे गेले कुठं?
तुम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
काय होत आहे त्याच्यावरती सुद्धा बराचसा विषय आहे. आज एम I D सीचा असल्यामुळं आपण याला गप्पा मारू त्याला बरं का.
त्यासाठी दादा तुम्ही पंढरपूर शहरात पूर्ण वेळ लक्ष घातलं पाहिजे.
दादा, हो दादा, परिचारक गटाच्या एका नगरसेवकानं कर्मचाऱ्याला मारले नगर परिषदेच्या.
शहराची वाईट अवस्था आहे.
नाही,
काही
गांधी.
विठ्ठल दानगट यांनी एका अं, विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्याला मा- मारलं, हे योग्य आहे का?
विठ्ठल
काय वाटतं का तुम्हाला?
त्या घटना घडलेलीच मला माहीत नाही, त्यामुळं काय बोलणार.
दादा, तुमच्या तीन वर्षाच्या
सांगतोय की
नाही, मी बघून माहिती घेऊन तुम्हाला सांगतो.
कालावधीमध्ये दादा
जर असं असेल तर अगदी म्हणजे ते अयोग्य आहे. कर्मचाऱ्याला एखाद्या पण मा- मा- मारहाण करणं, त्याची चूक असेल तर त्याला त्याच्या अधिकारी आहेत, त्याच्यावरती काय निलंबनाची असेल किंवा वेगळी कारवाई करता आली असेल.
दादा, तुमच्या कार्यकाळामध्ये एकही पंढरपूरची आमसभा झाली नाही.
असू दे, आपलं काय.
तुमच्या कार्यकाळामध्ये एकही आमसभा झाली नाही दादा.
तुम्ही येऊ दिलं नाही ना इकडं, काय तर बोललाय तुम्ही.
लावले.
दादा, तुमच्या कार्यकाळामध्ये एकही आमसभा झाली नाही. शेवटच्या मध्ये तर आमसभा होऊ विकास पंढरपूरमधल्या नागरिकांची अशी भावना आहे की अधिकाऱ्यांवरती कोणत्या प्रकारचा वचक नाही.
माझं
सध्या जर आपण बघितलं तर महसूल विभाग जो आहे, महसूल विभागात.
एक लक्षात घ्या, ऐका, माझ्या काळामध्ये आमसभा ही तालुक्याच्या ठिकाणी होत असती, परंतु मी प्रत्येक गावागावात जाऊन त्या ठिकाणी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या डिपा बावन्न डिपार्टमेंटच्या अधिकारी होते, तर या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांचे प्रतिनिधी घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक गावात ग्रामीणमध्ये या या निमित्तानं मी गेलोय.
बस करा. बस करू आता, लय वाढला वासा. ते आता कसे थांबते
तिथले प्रश्न जे असतील ते जाणून घेतले, त्यांना सोड जे तिथले तिथं सुटत असतील तर तिथंच सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
हे सूरज सर काय म्हणतात?
जे सुटत नसतील, काय निधी लागत असतील, अत्यावश्यक प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्याचा सुद्धा ग्रामसभा म्हणजे एकदाच घ्यायचं आणि एकदा बोलून मोकळं व्हायचं,
आभार मान. ए, आभार मान.
दादा, आभार माना.
परंतु सगळ्या गोष्टी ग्रामीणमध्ये या निमित्तानं मी केल्या.
अभि, ए अभि,
दादा, दादा आभार माना आता.
अभि, नाही नाही सर, शिवाजी शिंदे.